शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. झेंडेअंजन तालुका शिरपूर येथील रहिवासी देवीदास उर्फ देवा गुलाब बहिरम, वय अंदाजे 30, याचा त्याच गावातील मित्राने भांडणाच्या पार्श्वभूमीवर डोक्यात दगड घालून खून केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी विकास विजय महाले याला पोलिसांनी अटक केली. ही घटना दिनांक 7 जुलै रोजी रात्री सुमारे 8 वाजेच्या सुमारास घडली. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृत देवा बहिरम व आरोपी विकास महाले हे दोघेही जवळचे मित्र असून घटना घडण्याच्या दिवशी ते दिवसभर एकत्र होते. रात्री दारूच्या नशेत त्यांच्यात वाद झाला. वादाचे पर्यवसान भांडणात होऊन विकास महाले याने रागाच्या भरात देवा बहिरमच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत देवा बहिराम याला तातडीने धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्या विरोधात 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान या दोघांमध्ये नेमकी कोणत्या कारणावरून वाद झाला याचा तपास अद्याप सुरू असून स्थानिक पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
काल दिनांक 7/7/2025 रोजी रात्री 20 वाजता विकास विजय महाले आणि देवीदास उर्फ देवा गुलाब बहिरम, दोन्ही राहणार झेंडे अंजन, हे गावामध्ये फिरत असताना त्यांचं आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले याने देवीदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं. सदरची भांडण छोटूबाई गोटू बहिरम या महिलेने स्वतः पाहिले. त्यानंतर उपचारादरम्यान देवीदास बहिरम याचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.